लोहोप इथं मद्यधुंद ट्रक चालकानं तीन वाहनांना चिरडले. ग्रामस्थांनी चालकाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. लोहोप इसांबे रोडवरील लोहोप स्टॉप इथं मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी रात्री 10:30च्या सुमारास एक मोठा अपघात झाला. वाशिवलीहून इसांबे गावच्या दिशेनं जाणाऱ्या खाद्यतेल वाहतूक करणाऱ्या भरधाव टँकरनं MP 09 HH 8688 रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दोन कार व एका दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात MH 46 CH 7009 व MH 46 AL 1420 या दोन वॅगनॉर कार व MH 46 CB 34 3994 ही दुचाकी जबरदस्त चिरडली गेली. या धडकेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ग्रामस्थांच्या मदतीनं जखमींना तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र हा अपघात झाल्यानंतर स्थानिक नागरिकांनी रस्त्यावर मोठा आक्रोश केला. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या ट्रक चालकाला संतप्त ग्रामस्थांनी ताब्यात घेऊन पोलिसांच्या हवाली केले. लोहोप, कोपरी, दांडवाडी, तळवली येथील रहिवासी या अपघातामुळे संतप्त झाले. इसांबे औद्योगिक क्षेत्राचा विस्तार होत असल्याने इथं अवजड वाहनांची रहदारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मात्र अरुंद रस्त्यावर गतिरोधक नसल्यानं भरधाव वेगानं जाणाऱ्या वाहनांमुळे हा भाग अपघाती क्षेत्र बनलाय. गतिरोधक नसल्यानं वारंवार अपघात होत आहेत. जर तात्काळ उपाययोजना केल्या नाहीत तर नागरिकांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे गतिरोधक बसवले नाहीत तर गंभीर परिणाम होतील, असा इशारा माजी उपसरपंच बबन पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलाय. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद जाधव आणि सूर्यकांत ठोंबरे यांनी घटनास्थळी त्वरित धाव घेत वाहतूक सुरळीत केली आणि पुढील कारवाई सुरू केली आहे. पण प्रशासन गतिरोधक बसवणार की आणखी एका अपघाताची वाट पाहणार, असा सवाल संतप्त नागरिकांकडून केला जातोय. न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.